मित्रांनो, प्रियाचा जो प्लॅन आहे मधुभाऊंना घरात बाहेर काढायचा तो त्याने ॲक्टिवेट केला आणि मधुभाऊंच्या बॅगमध्ये ते झोपलेले असताना त्याने एक हार नेऊन ठेवला आणि घरात उगाच बोंबाबोंब केली की माझा हार कुठेतरी चोरीला गेला आहे आणि आपण सगळं घर शोधूया म्हणून त्यांनी प्रत्येकाची रूम चेक केली. आता राहिली फक्त मधुभाऊंची रूम. तर आजच्या भागात काय घडतंय जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा भाग पूर्ण बघावा लागेल. तर मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजचा भाग सुरू करतो. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सगळे सुभेदार मधुभाऊंच्या रूममध्ये आलेले असतात. मधुभाऊंना काही कळत नाही नक्की काय झालं. त्यावेळेस अर्जुन त्यांना समजून सांगतो की ह्या तन्वीचा हार कुठेतरी गायब झाला आहे. त्यामुळे ते ती प्रत्येक रूम चेक करते. आमच्यावर रूम चेक केला. प्रतापही म्हणतो की मधुभाऊ ते आमची पण सुद्धा रूम चेक केली आम्ही, त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मधुभाऊ म्हणतात त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं, मी पण तुमच्यातलाच एक आहे, तुम्ही बिनधास्त माझी रूम चेक करा. मग प्रिया सगळ्यांना बाजूला करते आणि एक एक कपाट वगैरे सगळं चेक करायला लागते आणि शेवटी ती त्या बॅगपर्यंत पोहोचते ज्या बॅगेत तिने तो हार लपवला आहे. उगाच तिकडे तिकडे चेक केल्यानंतर तिने ज्या कप्प्यात हार ठेवला असतो त्या कप्प्यात हात घालते आणि सगळ्यांसमोर दाखवते, बघा हा हार. मधुभाऊ सकट सगळे शॉकमध्ये जातात की नक्की घडलं तरी काय आणि हा हार आला कुठे इथून. मग मात्र मधु म्हणतात मी काही केलेलं नाही, मी चोरीवर काही केलेलं नाही आहे. मग मित्रांनो प्रिया त्यांना म्हणते तुम्हाला जे काय सांगायचं आहे ना, जे काय स्पष्टीकरण द्यायचं आहे ते घरातल्या प्रमुख व्यक्तीसमोर द्या, म्हणजे पूर्णाईसमोर, आणि चला बाहेर. मग सगळे बाहेर जातात हॉलमध्ये. पूर्णाई तिथे बसलेली असते. प्रिया उगाचच म्हणते पूर्णाई हार सापडला, त्या आउट हाऊसमध्ये हार होता. पूर्णाईला पण आश्चर्यचकित होते. ती म्हणते आउट हाऊसमध्ये कसा हार गेला? ती म्हणतं, प्रिया पुन्हा म्हणते आउट हाऊसमध्ये फक्त नाही ग, तो त्या मधुभाऊंच्या बॅगमध्ये सापडला आहे, म्हणजे हा हार मधुभाऊंनी चोरला होता. मग मात्र पूर्णाई म्हणते काय? मग मधुभाऊंना ती झापू लागते, मधुभाऊ तुम्ही काय केलं, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही आमच्याकडे तर राहतात आणि तुम्ही वरून असे कुठाळे करतात. प्रियासुद्धा म्हणते मधुभाऊ तुम्हाला पैशांची गरज होती तर मला मागायची, मी दिले असते. मग मात्र मधुभाऊ सगळ्यांसमोर हात जोडून म्हणतात मी कुठल्याही चोरीवर काही केलेलं नाही आहे आणि मी असं करणार पण नाही. मात्र कोणीही तुझा त्यांचं ऐकत नाही. मग मात्र प्रतापच त्यांची साईड घेतो आणि म्हणतो मला असं वाटतं की कदाचित ना काहीतरी गैरसमज झाला आहे, मधुभाऊ असं करतील असं मला वाटत नाही. मग प्रियाला मधु प्रताप विचारतो की तू तो हार दाखवायला मधुभाऊंच्या रूममध्ये गेली होतीस का, मग चुकून तिथे विसरली वगैरे असं काही झालं आहे का? मग मात्र प्रिया म्हणते नाही नाही, त्यांचं माझं काय एवढं नातं चांगलं नाही आहे, त्यांनी मला लहानपासून वाढवलं आहे, पण मी त्यांना चांगलं ओळखतो ते कसे व्यक्ती आहेत आणि त्यांना हार दाखवण्याची चूक मी कधीही करणार नाही, मी त्यांच्या रूममध्ये कधीच गेलेली नाही.
आणि मग ती म्हणते, पूर्ण तुम्हाला आठवत आहे का आपण ज्या मंदिरात चाललो होतो त्यावेळेस माझा मोबाईल मी रूममध्ये विसरले होते म्हणून वापस आले, त्यावेळेस मी बघितलं की मधुभाऊ कपाट काय उघडून काहीतरी चेक करताय. आणि खरंच मित्रांनो, मधुभाऊ तो फोटो बघायला गेले असतात, जे सायलीचा लहानपणीचा फोटो तो असतो ना, त्यांना सापडला होता, तो फोटो बघायला गेले असतात. पण मागून प्रियाने त्यांना बघितलं. मग अर्जुन त्याचा वकील डोकील चालवतो, म्हणतो बरं म्हणजे तू बघितलंस त्यांना, पण तू काही आरडाओरड काही नाही केली, सगळं शांतपणे त्यांना बघू दिलं वगैरे, या गोष्टीला मी कसा विश्वास ठेवायचा? मग मात्र प्रिया त्यांना म्हणते, ठीक आहे, तुला माझ्यावर विश्वास नाही आहे, मधुभाऊंवर विश्वास आहे ना, त्यांच्यावर विश्वास ठेव. मग मात्र मधुभाऊ सगळ्यांसमोर सांगतात, हो मी त्या रूममध्ये गेलो होतो. मग मात्र सगळे आश्चर्यचकित होतात पुन्हा, अर्जुन सायलीसुद्धा होतात. ते अर्जुन त्यांना विचारतो, मधु तुम्ही त्या रूममध्ये गेला का होतात? आता मधु विचार करतात की तो फोटो मला सापडला नाही, मी आता यांना कसं सांगू की तो सायलीचा फोटो प्रियाकडे होता आणि आता फोटोच नाही माझ्याकडे प्रूफ म्हणून, आणि मी सांगितलं जरी तरी कोणी माझ्या विश्वास ठेवणार नाही. ते ते म्हणतात माझी चूक झाली, मी त्या रूममध्ये गेलो होतो, पण एवढं मात्र नक्की की मी कुठलीही चोरी केलेली नाही आहे. मग मात्र प्रिया म्हणते, मधुभाऊ तुम्हाला मी चांगलंच ओळखते, तुम्ही कसे आहात ते. सायलीसुद्धा चिडतेस, ती म्हणते प्रिया शांत बस, मी तुलाही ओळखते कसं आहेस, तू कशी असते, आणि तुला लाज वाटत नाही की आपण वडिलांसमोर वडिलांसारख्या माणसावर तू असा आरोप करतेस? प्रिया म्हणते, सायली मला कळतंय की ज्या माणसाने आपल्याला वाढवलं आहे त्याला तू वडिलांसमोर वडिलांसमोर समजते, त्या माणसावर आरोप झालेत म्हणून तू एवढी व्यथित झाली, पण तुला माहीत नाही हा माणूस कसा आहे. मग सायली जाम चिडते, तिच्या कानाखाली जा मारायला लागते. मात्र मधुभाऊ तिला अडवतात, म्हणतात सायली प्रियाने काही वेगळं केलं नाही, ते कोर्टात पण तेच खोटं बोलली होती, इथेही तेच बोलते ती, तर काही भांडू बिंडू नको, मी पूर्ण सगळ्यांची माफी मागतो की मी असं काही केलेलं नाही आहे, मला माफ करा. मग मात्र अश्विनी चिडतो, अशी म्हणतो तुम्हाला कळत नाही का तुमच्यावर खुनाचा आरोप आहे आणि तुम्ही चोरी चोरी पण केली ते पण आमच्या घरामध्ये. मग मात्र मधु पुन्हा शांत बसतात. मग मात्र अर्जुन चिडतो, तो म्हणतो याआधी पण असं आपल्या घरात घडलं होतं, तुम्हाला आठवत आहे का? मग सीन होता फ्लॅशबॅकमध्ये, ज्यावेळेस अस्मिता आणि प्रियाने मिळून दागिने चोरले होते आणि सायलीच्या बॅग पर्समध्ये टाकले होते आणि सायलीवर चोरीचा आळ आणला होता, ते पूर्णाचे दागिने होते ते. मग अर्जुन सगळं रिक्रिएट करून आठवलं आणि सगळ्यांना आठवण करून होतो त्यावेळेस काय घडलं तुम्हाला आठवतं ना, आणि काय झालं तेही तुम्हाला आठवतं ना. मग प्रताप म्हणतो हो त्यावेळेस असंच घडलं होतं आणि त्यावेळेस ते दागिने सायलीच्या बॅगमध्ये तन्वी आणि अस्मिताने ठेवले होते. आणि मग अर्जुन म्हणतो मग आता तेच झालं असेल कशावरून?
आपण एक काम करूया, आपण पोलिसांनाच बोलूया. मग मात्र अशी म्हणतो, हो बोल बोल पोलिसांना. त्यावेळेस ते सगळं असं त्यांनी केलं होतं आणि बिचाऱ्या तन्वीला तर नाही म्हणण्याची पण सोय नव्हती, तिने तिच्या धाकापोटी केलं सगळं. बोल बोल आमची बाजू सत्याची असं अश्विन बोलतो. मग अर्जुन उगाचच फोन काढून पोलिसांना बोलवायचं नाटक करतो. मग प्रिया जाम घाबरते, ती म्हणते नाही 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 पोलीस नको अश्विन, पोलीस नको. अश्विनला आश्चर्य वाटतं की काय झालं हे, पोलीस का नको? ती म्हणते नको नको, आपल्या घरात पोलीस आले तर सुभेदारांची इज्जत जाईल, तर मला वाटत नाही की आपल्या घरात पोलीस यायला हवेत म्हणून. मग आता कल्पना म्हणते नाही नाही, पोलीस जरी आले आणि इज्जत जरी गेली तरी तुझ्यामुळे जाणार नाही, ती या व्यक्तीमुळे जाईल. म्हणजे ती बोलते मधुभाऊंकडे बघून. मग आता प्रिया जाम घाबरली असते. मग सायलीच तिला म्हणते, का गं प्रिया, इतका वेळ तू तो आरोप करत होती, आता पोलिसांचं नाव ऐकताच आता लगेच बदलली, आता मधुभाऊंचं कळवळा घ्यायला लागली. कारण ती म्हटली असती की मला बरं वाटत नाही की मधुभाऊंसारखी ज्येष्ठ व्यक्ती ज्यांनी मला लहानपासून वाढवलं आहे त्यांना पुन्हा कोर्ट कचेऱ्या करायला लागतील, पुन्हा पोलिसांकडे जावं लागेल. मग मात्र सायली तेच म्हणते तिला की तुला आता कळ कसं कळवळा आला पोलिसांचं नाव ऐकून? मग मात्र पूर्णाई म्हणते बस झालं आता ते, आता जे काय झालं ते झालंय. प्रतापही म्हणतो जे काय झालं ते झालंय, आता कोणी याची वार्ता करू नका आणि मधुभाऊ हे घर सोडून कुठेही जाणार नाही. कारण मधुभाऊ म्हटले असतात की मी जातो कुसुमकडे जाऊन राहतो. मात्र सायली त्यांना रोखते. सायली म्हणते जोपर्यंत मी या घरात आहे तोपर्यंत मी कुठेही जायचं नाही. अर्जुनही म्हणतो मधुभाऊ तुम्ही बाहेर जर गेला तुमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मी त्यामुळे आणलंय, तुम्ही कुठेही जायचं नाही. मात्र प्रियाचा प्लॅन सपशेल फेल झाला मित्रांनो. तिला कळतंय की आपला प्लॅन फेल झाला आहे, पण आता बोलू पण शकत नाही, कारण ती बोलली आणि खरंच अर्जुन पोलीस बोलवले तर पोलिसांनी जर चौकशी केली तर प्रिया नक्कीच अडकेल. मात्र ते उगाचच नाटक करते, नाही नाही मला घरात पोलीस नको वगैरे वगैरे वगैरे. प्रतापही म्हणतो मधु तुम्ही शांतपणे जा, तुमच्या रूममध्ये जाऊन बसा आणि तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. आणि मग सगळे एक एक करून निघून जातात. प्रताप, कल्पना, प्रिया तर जाताना म्हणते मला यांच्यासमोर रडायची पण लाज वाटते, हे यांचे चेहरेच असे आहेत ना, म्हणून निघून जाते. ते पण निघून जातात. इकडे अर्जुन, सायली आणि मधुभाऊ त्यांच्या त्यांच्या रूममध्ये येतात. मधुभाऊ बिचारे एवढे व्यथित झाले असतात की ते रडरडत सायली म्हणतात, सायली साऊबाळा मला जाऊ दे कुसुमकडे, मला फार कसतरी वाटतं की माझ्यामुळे तुझी पुन्हा तुझ्या घरच्यांसमोर नाचक्की झाली आणि पुन्हा असेच मागे असंच घडलं होतं आणि पुन्हा तेच घडतंय, मला फार कसतरी होतं, माझं मन फार व्यथित झालं आहे. मात्र सायली त्याला म्हणते नाही मधुभाऊ, यात तुमची काही चूक नाही, आपल्याला माहिती आहे प्रिया कशी आहे म्हणून. मात्र अर्जुनही त्यांना म्हणतो मधुभाऊ तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्ही मी तुम्ही मला मला मुलासारखं मानतात ना, मला एक वचन द्या की तुम्ही हे घर सोडून कुठेही जाणार नाही.
मग मित्रांनो, मधुभाऊ एकदम इमोशनल होत अर्जुनला वे वचन देतात की ते घर सोडून कुठेही जाणार नाही. मग अर्जुन त्यांना म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मला माहिती प्रिया कशी येते, तिचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर नक्कीच आणेल, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आणि मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे की आता अर्जुनला त्या आश्रमात पुन्हा जायची परवानगी मिळाली आहे आणि तिथे जाऊन तो काय करतो, प्रियाचं खरं पकडतो की नाही पकडतो हे बघायला खूपच मजा येईल. तर आजच्या भागात तुम्हाला काय वाटलं, प्रियाने जे केलं ते योग्य आहे का? बरोबर आहे, ते चुकीचंच करते ती आणि चुकीच्या पद्धतीनंच करते. तिचा खरा चेहरा कधी घरच्यांसमोर येईल असं तुम्हाला वाटतंय? तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये.